नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्यासाठी भोलेनाथ आणि माता पार्वतीची एक पवित्र कथा घेऊन आलो आहोत. एकदा कैलास पर्वतावरून भोलेनाथ पृथ्वी भ्रमंतीला निघाले, तेव्हा माता पार्वती म्हणाल्या, प्रभू, यावेळी तुम्ही कुठे चालले आहात? भोलेनाथ म्हणाले, पार्वतीजी, सध्या श्रावण महिना चालू आहे. मी विचार केला थोडं पृथ्वीवर फिरून येऊ. पार्वतीजी म्हणाल्या, तुम्ही एकटेच जाणार आहात का? चला, मीही तुमच्यासोबत येते. महादेव म्हणाले, पार्वतीजी, पृथ्वीवर फिरता फिरता तुम्ही थकून जाल, त्यामुळे तुम्ही कैलासवरच विश्रांती घ्या. पण पार्वतीजी ऐकायला तयार नव्हत्या आणि हट्ट धरला. तेव्हा महादेव आणि माता पार्वती वेश बदलून पृथ्वीलोकावर आले. पृथ्वीवर फिरता फिरता सकाळपासून संध्याकाळ होऊ लागली आणि पार्वतीजींना भूक लागली. त्या भोलेनाथांना म्हणाल्या, स्वामी, मला खूप भूक लागली आहे, मला काहीतरी खायला द्या. हे ऐकून भोलेनाथ म्हणाले, पार्वतीजी, आता इथे मी तुम्हाला काय खाऊ घालू? पार्वतीजी म्हणाल्या, प्रभू, मला खीर खांडचं भोजन करायचं आहे. भोलेनाथ म्हणाले, पार्वतीजी, पृथ्वीलोकावर मी तुमच्यासाठी खीर खांडचं भोजन कुठून आणू? पण पार्वतीजी पुन्हा हट्ट करू लागल्या. भोलेनाथ म्हणाले, चला पुढे जाऊ, कोणाच्या तरी घरी जाऊया. असं म्हणत ते दोघे पुढे निघाले. एक गावात पोहोचले आणि एका घराचा दरवाजा ठोठावला. आतून एक सेठाणी बाहेर आली आणि म्हणाली, काय पाहिजे महाराज? महादेव म्हणाले, देवी, आम्हाला खीर खांडचं भोजन करायचं आहे. हे ऐकताच सेठाणी म्हणाली, अच्छा, खीर खांडचं भोजन पाहिजे तर आता मी तुमच्यासाठी खीर खांडचं भोजन तयार करावं का? चला चला पुढे चला. असं म्हणून ती सेठाणी आत गेली. आता भोलेनाथ आणि माता पार्वती गावात पुढे निघाले, तेव्हा एका म्हातारीच्या झोपडीसमोर आले. म्हातारी झोपडीबाहेर बसली होती. भोलेनाथ आणि माता पार्वती म्हातारी माईच्या जवळ गेले, तेव्हा म्हातारी माई म्हणाली, या या महाराज, माझ्या झोपडीत या, सांगा मी तुमची काय सेवा करू? तेव्हा भोलेनाथ आणि माता पार्वती म्हणाले, म्हातारी माई, आम्हाला खीर खांडचं भोजन करायचं आहे. हे ऐकताच म्हातारी माई म्हणाली, तुम्ही थोडं थांबा, मी लगेच आणते. असं म्हणत म्हातारी माई हातात एक लोटा घेऊन गावाकडे जायला लागली. महादेव तिला थांबवत म्हणाले, म्हातारी माई, तू कुठे चालली आहेस? तेव्हा म्हातारी माई म्हणाली, प्रभू, 2 मूठ तांदूळ आणि खांड आणायला चालले आहे. महादेव म्हणाले, म्हातारी माई, आधी तुझ्या घरात तर बघ.
दूध, तांदूळ आणि खांडच्या भांड्यांनी घर भरलेलं आहे. हे ऐकताच म्हातारी माई स्वयंपाकघरात गेली. तेव्हा पाहते की तिच्या स्वयंपाकघरात दूध, खीर आणि खांड भरून ठेवलेले होते. म्हातारी माईने एका हांडीत खीर चढवली. त्यानंतर भोलेनाथ आणि माता पार्वती यांना भोग लावला. त्यांना खीर खांड खाऊ घातल्यावर म्हातारी माई म्हणाली, महाराज, इथे तर खूप सारी खीर उरली आहे. मी एकटी माणूस इतकी सारी खीर काय करू? माझ्या घरात तर कोणीही नाही. मी तर एकटीच आहे, म्हातारी माई म्हणाली. तेव्हा भोलेनाथ म्हणाले, म्हातारी माई, तू का खोटं बोलतेस? आत जाऊन बघ, तुझा संपूर्ण कुटुंब आत बसलेला आहे. हे ऐकताच म्हातारी माई आतल्या खोलीत गेली आणि पाहते की तिचा मुलगा, सून आणि नातवंड खोलीत बसलेले होते. हे पाहून म्हातारी माई धावत महादेवांच्या जवळ आली आणि म्हणाली, प्रभू, इतकं मोठं कुटुंब तर झालं, पण हे कुटुंब मी या झोपडीत कसं सांभाळू? हे ऐकताच भोलेनाथांनी म्हातारी माईच्या झोपडीला एक लाथ मारली आणि म्हातारी माईची झोपडी एक आलिशान महालात बदलली. भोलेनाथ आणि माता पार्वती अदृश्य झाले. आता म्हातारी माई खीरचे कटोरे भरून भरून संपूर्ण गावात वाटू लागली. खीर वाटता वाटता ती त्या सेठाणीच्या घरी पोहोचली आणि म्हणाली, घे सेठाणीजी, तुमच्यासाठी खीर खांड घेऊन आले आहे. सेठाणी म्हणाली, अरे म्हातारी माई, तुझ्या घरात खीर खांड कुठून आली? तेव्हा म्हातारी माई म्हणाली, माझ्या घरात माता पार्वती आणि महादेव स्वतः आले होते. त्यांच्या कृपेने हे सर्व घडलं आहे. हे ऐकताच सेठाणी म्हणाली, अरे रे, माझं धन तुझ्या घरात कसं आलं? माझ्याकडे तर काहीच शिल्लक नाही. म्हातारी माई म्हणाली, हे सर्व तर माता पार्वती आणि भोलेनाथ यांच्या कृपेने झालं आहे. आता ती सेठाणी धावत धावत भोलेनाथ आणि माता पार्वतींच्या मागे निघाली. त्यांच्या जवळ पोहोचून म्हणाली, महाराज, माझं धन तुम्ही त्या म्हातारीला का दिलं? महादेव म्हणाले, मी काहीच केलं नाही. तू नाही म्हणालीस तर तुझ्या घरी नाही झालं आणि म्हातारी माईने हो म्हटलं तर तिच्या घरी हो झालं. सेठाणी भोलेनाथ आणि माता पार्वतींच्या पायांवर पडली आणि म्हणाली, महाराज, काहीतरी करा. तेव्हा महादेव म्हणाले, जा, तुझं काम काही थांबणार नाही आणि तुझं धन काही वाढणार नाही. असं म्हणत भोलेनाथ आणि माता पार्वती कैलास पर्वताच्या दिशेने निघून गेले. जय भोलेनाथ, जय माता पार्वती.